रडू नको आता. जयश्री माऊ नमस्कार. जयश्री माऊ लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जयश्री माऊ लाईक डन बेटा. नमस्कार जयश्री माऊ, कशा आहात? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. कशा, जेवण झालं का? हम्म मजेत बेटा, मजेतच राहायचंय सर्वांनी.
असे जर झालं तर
तुलसी विवाह आज आहे, तुलसी विवाह आज आहे ना. हम्म. बाकी काय बोलताय? नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहोत आपल्या लाईव्हला. आणि यश दादा नमस्कार. यश दादा कशा आहात? नमस्कार. कशा झालं का जेवण?
तर तुला धार असते लागले बाबा. आणि नको पिल्लू. हा, ठीक आहे.
यश दादा बोला, काय विशेष? जयश्री माऊ काय विशेष? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अच्छा, ट्रेन मध्ये आहात का? ओके ओके, काही हरकत नाही, हरकत नाही. सावकाश घरी जावा, मग या लाईव्हला, काय प्रॉब्लेम नाही. जयश्री माऊ काय चाललंय विशेष?
मॅजिक आहे ना.
दीपावलीच्या काही करंज्या शंकरपाळ्या उरल्या की नाही? लाडू, करंज्या, शंकरपाळ्या. अच्छा, ट्रेन मध्ये आहात. ओके, काही हरकत नाही दादा.
बारा वाजतील. बाप रे, एवढा लेट का बरं?
अरे थांब ना.
आता ड्युटीवरून सुटलात का कसं काय? यश दादा
कुठे कामाला जातात? कॉलेजला जातात.
कॉलेजला जातात. ओके.
मम्मी, इकडं मला जरासं कट करून देशील? इकडं मला जरासं.
नको नको.
अरे इकडे ती लाईन आहे ती तू कट करून दे ना. जरासं नाही, थोडंसं थोडंसं कट करून दे.
हम्म, बाकी काय बोलताय?
मी करू?
कमीच करते. मी करते.
हो.
तुला असं इकडून ही ही लाईन कट मार.
अच्छा, पुण्याला गेले होतात. ओके,
अरे
छान छान.
मग मग हा कोपरा कट मारायचा होता.
पुणे तिथे काय उणे.
हा कोपरा कट मार.
कशाला?
मार ना ते ते सांगितलंय ते
कसा झाला प्रवास?
का म्हणून
अच्छा दादा, पाऊस चाललाय काय?
पूर्ण का
हो ना, पाऊस खूप आहे इकडे. हो, काय सांगायचं पावसाला.
अजून कोपरा का
मे महिना पण पाऊस,
नाही मला
काप ना.
पावसाळ्यात पण पाऊस. सध्या हिवाळ्याबरोबर युती केली त्यांनी,
नको.
त्यामुळं तसं झालंय असं, हिवाळ्यात पाऊस पडतोय. तर थर्टी फर्स्टला काय पाणी घेऊन जायची गरज नाही कोणाला, सामान घेऊन जायचं फक्त, पाऊस आला का पकडायचं, जय हिंद जय. <laughs>
तुंबड मूवीतला चाललाय सीन.
हा, तुंबड मूवीतला सीन चाललाय सध्या तरी. तुंबाड तिकडे पण चाललाय बघा पाऊस. हा, पाऊस भरपूर आहे हो यावर्षी.
मी तसे नाही आपल्याला उभा कर.
अरे बास.
यावर्षी पाणी टंचाई अजिबात नाही कोणालाच,
अरे नाही.
बरोबर की नाही?
अरे
अरे मला
अरे
यावर्षी पाणी टंचाई कोणालाच नाही. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवायची पण गरज नाही यावर्षी, कारण सगळीकडे पाणीच पाणी करून टाकलं. तो गाणं आहे ना, पडे रे पाण्या पडे रे पाण्या पड पाणी पाणी,
काप ना.
बास.
अशी अवस्था झालेली आहे.
खुश शांत राहा. मला पाणी.
बाकी जेवण झालं का यश दादा? जेवणच निघालात का? मुंबईकडे रवाना झालात का काय?
अरे
आता पावसानेच आपली जिरवली आहे.
बघ एवढा एवढा
आता पाऊस
एवढा असा. अरे अरे एवढा बघ
पाऊसच जिरवतोय सगळ्यांचीच लाईनीत. पडरे पाण्या पडरे पाण्या असं झालंय. कर पाणी पाणी गाणं कुणी काढलं, पाऊस सगळं पडायला लागलं. तर सर्वीकडेच पाऊस पडतोय. आता बारामतीकडे चाललाय. ओके ओके, काही विशेष प्रवास खूप करता हो यश दादा. ब्लॉग बिग बनवा की मस्तपैकी, युट्यूबवर टाका, फेसबुकवर टाका ब्लॉग बनवून.
दे मला जरा गरम आहे.
एवढं बनवलं ना की त्यामध्ये इकडे हे शू कवर आणि याच्यामध्ये कपडे टाक. आणि इकडे जो कवर बांध बांधायला नसेल येत ना तर ह्याला कवर हे कर. कर. कापू नकोस, मी बरोबर बनवलंय.
नाही मला हवं. सोड असं सोड.
तुम्ही पण युट्यूबवर ऍक्टिव्ह व्हा यश दादा, थोडंसं ब्लॉग बिग बनवा जा.
जरा ही लाईन काप ना, जरा ही लाईन काप.
असते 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 असते.
अरे मम्मी, जरा हे लाईन काप.
आता वेळ मिळत नाही, खूप घाईत असतो. ओके, पण घाईमध्ये थोडासा प्रयत्न करायचा, एका दुसरा ब्लॉग एडिट करायचा
दे मला हवं.
मग हा बनवलं मला.
टाकून द्यायचा म्हणून
हे कैची मिळणार नाही आता सांगते. बोलू नको त्याला.
मध्ये मध्ये प्रयत्न करायचे. चार वाजता पुण्यात आलेले, आता माघारी निघालायचे. चार वाजता, सकाळी चार वाजता आले. बापरे.
ठीक आहे अमृत.
प्रवासात जेवण वगैरे झालं की नाही? तब्येत वगैरे जपा झाला प्रवासात.
होय,
आता दुपारी चार वाजता आले होते आणि आता लगेच रिटर्न परतीचा प्रवास बारामतीकडे. बापरे,
काय झालं स्मरण?
खूप फास्ट राहतो.
घरी.
मम्मी तर फक्त हे स्टार्टिंगला ते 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 तेच कोपरं पाडायचं होतं. ते एवढं काय पाडत काय काय गरज होती काय? गरज पाडत.
मला गरज होती.
तुला तुला.
चला यश दादा, भेटूया उद्या लाईव्हला. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. काय रडतो?